अतिशय आनंदाची गोष्ट आहे की काशीगाव ते दहिसर हा घटनेचा एक टप्पा त्याच टेक्निकल टेस्टिंग आपण करतो आहोत सगळ्या प्रकारची त्याची तयारी झालेली आहे टेक्निकल टेस्टिंग यशस्वी झाल्यानंतर हा टप्पा प्रवाशांकरता खुला करण्यात येईल आपल्याला कल्पना आहे की विशेषतः आपला जे वेस्टर्न एक्सप्रेस वे आहे हा डिकंज करण्याकरता मेट्रो एक अत्यंत चांगलं माध्यम आहे आधी काही लाईन्स आपण अंधेरी पर्यंतच्या सुरू केलेल्या आहेत आता हा टप्पा सुरू झाल्यामुळे एक मोठा रिलीफ मिळणार आहे पण नेताजी सुभाषचंद्र मैदानापासनं तर अगदी शेवटच्या टोकावर वांद्र्यापर्यंत सीमलेस कनेक्टिव्हिटी ही आपल्याला या वेस्टर्न एक्सप्रेस वेवर करायची आहे त्याचं काम विविध टप्प्यांमध्ये या ठिकाणी चाललेलं आहे या प्रकल्पाचं सगळ्यात चांगली गोष्ट जर काही असेल तर एम एम आर रिजन मध्ये पहिल्यांदा डबल डेकर ब्रिज देखील याच टप्प्यामध्ये तयार करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला कल्पना आहे की फ्लायओव्हर आणि मेट्रो ही एका पिलरवर किंवा स्ट्रक्चर मध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते त्याच्यामुळे विशेषतः मीरा एरिया आहे याच्या कंजेशनच्या दृष्टीनं एक अत्यंत महत्वाचा पलीकडे आपल्याला कल्पना आहे की डोंगरी पर्यंत हा सगळा टप्पा नेताजी सुभाषचंद्र पासनं मैदानापासनं जाणार आहे आणि तिकडे याचंच एक्सटेन्शन हे विरारपर्यंत आपण देतो म्हणजे लवकरच विरारपर्यंत आपल्याला या ठिकाणी मेट्रोचा प्रवास करता येईल त्यासोबत विविध प्रकारच्या कनेक्टिव्हिटीने या सगळ्या मेट्रो आपापसात जोडल्या जात आहेत आणि म्हणून लोकांना एन ट्रू एंड सोल्युशन या माध्यमातून मिळत आहे मी एम एमआरडीएचं या ठिकाणी अभिनंदन करतो की एम एम आरडीएनी हा टप्पा सुरू केला अधिक वेगानं आता याच्या पुढे आम्ही काम करू आणि या वर्षी पन्नास किलोमीटर पुढच्या वर्षी बासष्ट किलोमीटर अशा प्रकारचे टप्पे हे आपण ठरवलेले आहेत की एवढं नेटवर्क आपण डिलिव्हर करू आणि मेजर नेटवर्क जे आपण दोन हजार एकोणीस पासून सुरू केलेलं आहे पंधरा ते एकोणीसच्या मध्ये हे सगळं नेटवर्क सत्तावीसच्या शेवटापर्यंत पूर्ण करण्याचा आपला मानस आहे जेणेकरून मुंबईमध्ये आणि एम एम आर मध्ये लोकांना प्रवासाकरता अत्यंत त्या ठिकाणी फायदा होईल आज मी एम एम आर डीएचं या निमित्ताने मनापासून अभिनंदन I oh